श्री स्वामी समर्थ. हरतालिका व्रताचं महत्त्व काय आहे? हरतालिका व्रत हे स्त्रिया चांगला पती मिळावा आणि अखंड सौभाग्य लाभावे याच्यासाठी करत असतात. हरतालिकेची कथा ही देवी पार्वती आणि भगवान शिवशंकरांच्या प्रेमावर आणि भक्तीवर आहे. हरतालिकेच्या व्रताने देवी पार्वती आणि भगवान शंकर देखील प्रसन्न होतात. हरतालिकेचं व्रत हे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी करत असतात आणि कुमारिका ह्या चांगला वर मिळावा याच्यासाठी हा उपवास करत असतात आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजासुद्धा करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी विवाहित महिला ह्या हरितालिका व्रत करून आपल्या पतीला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळावं याच्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. त्याच्यानंतर कुमारिका मुली ह्या चांगला पती मिळावा व आपल्याला चांगला जोडीदार मिळावा याच्यासाठी हे व्रत करत असतात. पार्वती आणि शिवशंकर यांच्या भक्तीसाठी देखील हरतालिका व्रत हे माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांच्या भक्तीचं प्रतीक आहे. या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांततासुद्धा येते. हरतालिका व्रत हे सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. हे व्रत प्रत्येक स्त्री ही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंदाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्यामुळे अखंड सौभाग्याचे आशीर्वाद सुद्धा मिळतात. हरतालिकेचं व्रत हे स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी करत असतात आणि हा सण हा सौभाग्याचा आहे. तर या दिवशी महिलांनी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या ह्या घालायच्या नाहीत. पूजेमध्ये काळ्या रंगाचे कपडे घालणं हे चांगलं मानलं जात नाही. तर त्यामुळे स्त्रियांनी या दिवशी काळ्या रंगाची कपडे चुकूनही घालायची नाहीत. ह्या हरतालिका व्रतासाठी शुभ रंग म्हणजे लाल, हिरवा, पिवळा हे रंग उत्साह, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहेत. तर त्यामुळे तुम्ही हरतालिकेचं व्रत हे करताना तुम्ही लाल, हिरवा, पिवळा, गुलाबी आणि नारंगी या रंगाचे तुम्ही कपडे घालू शकता. परंतु काळ्या रंगाची साडी आणि काळ्या रंगाच्या बांगड्या ह्या चुकूनही तुम्ही घालायच्या नाहीत. ज्यावेळी तुम्ही हरतालिका व्रत करणार आहे तर त्या व्रतासाठी तुम्ही शुभ रंगाचे कपडे घाला. शुभ रंग लाल, हिरवा, पिवळा, नारंगी आणि गुलाबी हे रंग हे अगदी उत्साह आणि समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहेत. तर त्यामुळे तुम्ही या रंगाचे कपडे घालू शकता. हरतालिका हे माता पार्वती आणि भगवान शंकराचे पूजन करण्यासाठी महिला आणि आणि कुमारिका हे व्रत करत असतात. तर हे व्रत करत असताना तुम्ही शुभ रंगाचेच कपडे परिधान करावेत.
या दिवशी महिला आणि कुमारिका ह्या उपवास करतात, पार्वती आणि शिवशंकरांची पूजा करतात आणि रात्री जागरणसुद्धा करतात. हे व्रत स्त्रिया ह्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी करत असतात. तर कुमारिका ह्या चांगला वर मिळावा याच्यासाठी हे व्रत करत असतात. तर व्रत करत असताना तुम्ही चुकूनही काळ्या रंगाची साडी ही घालायची नाही, कारण काळा रंग हा शुभ मानला जात नाही. त्यामुळे तुम्ही हरतालिकेचं व्रत करत असताना काळ्या रंगाची साडी आणि बांगड्या घालू नका. तुम्ही हिरवा, पिवळा, लाल, नारंगी या रंगापैकी कोणत्याही रंगाचे कपडे हे घालू शकता. लाल, हिरवा आणि पिवळा हे रंग हे रंग खूपच शुभ आहेत. लाल रंग हा प्रेम, उत्साह आणि शक्तीचं प्रतीक आहे. हिरवा रंग हा समृद्धी आणि निसर्गाचं प्रतीक आहे आणि पिवळा रंग हा आनंद आणि मांगल्याचं प्रतीक आहे. तर त्यामुळे तुम्ही लाल, हिरवा, पिवळा, नारंगी आणि गुलाबी या कुठल्याही पाच रंगापैकी एका रंगाचे कपडे हे हरतालिकेचं व्रत करत असताना परिधान करू शकता. लाल रंग हा लाल रंग प्रेम, उत्साह आणि शक्तीचं प्रतीक आहे. तर पिवळा रंग हा आनंद आणि मांगल्याचं प्रतीक आहे आणि हिरवा रंग हा समृद्धी आणि निसर्गाचं प्रतीक आहे. तर त्यामुळे तुम्ही या पाच रंगापैकी कोणत्याही एका रंगाचे कपडे हे हरतालिकेचं व्रत करत असताना घालू शकता. परंतु काळ्या रंगाची कपडे आणि काळ्या रंगाच्या बांगड्या ह्या तुम्ही चुकूनही घालू नका, कारण ते शुभ तो रंग हा शुभ नाही. तर त्यामुळे तुम्ही त्या रंगाचे कपडेही घालू नका. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.